हाय एव्हरीवन, नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय ज्योती जय भीम. आणि आज यवतमाळमधल्या आम्ही चर्चमध्ये आलो आहे. आज क्रिसमस आहे, सो सगळ्यांना मेरी क्रिसमस. I know हा ब्लॉग शेअर करायला खूप उशीर झाला, पण हा एडिटिंग करायचा विसरूनच गेली होती. सो आता बघता बघता माझे याचे छोटे छोटे क्लिप्स मला मिळाले, सो मी ते एडिट करताय. आणि हे असं डेकोरेशन करून होतं. आता ह्याच्याबद्दल तर आपल्याला सगळं काही माहिती नाही, सो तुम्ही बघून घ्या. आणि तुम्हाला जर याच्यामधलं हे सगळं डेकोरेशन जे आहे ना, जे टॅच्यूज ठेवलेलं आहे, याच्याबद्दल जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण मला तर हे माहिती नव्हतं. पण इतकं छान वाटत होतं ना ते सगळं डेकोरेशन आणि हे करून. तरी दरवर्षापेक्षा ना यावर्षी खूप कमी डेकोरेट केलं होतं, माहिती नाही काय आहे. आणि हे बाहेर असे लायटिंग बाऊल वगैरे टाकत होते आणि रॅली निघते दरवर्षी, सो अर्धी गर्दी ना कन्वर्ट झाली, सो अर्धे लोक रॅलीमध्ये गेले आणि जे बघता बघायला वगैरे आले होते ना सगळे असे एवढी एवढी गर्दी होती. आणि हे असे मस्त इतकं छान डेकोरेशन, फोटो वगैरे काढायला. तर सो मी खूप सारे असे ब्लॉग्स घेतले नाही, कारण ब्लॉग बनवायचा एवढा काही विषय नव्हता माझा. सो पण मी काहीतरी <laughs> तुम्हाला यवतमाळमधलं क्रिसमस सेलिब्रेशन दाखवायचं म्हणून एवढे छोटे ब्लॉग शेअर करते आहे. सो ब्लॉग शेअरपर्यंत शेवटपर्यंत बघा. थोडं कन्फ्युजिंग होत आहे बोलण्यातनी, कारण खूप दिवसानंतर एडिट करताय, तो बोलण्यातनी तो कॉन्फिडन्स जरा खाली गेलाय. I know तुम्ही समजू शकाल. आणि तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. इथे ना एक सँटा पण होते, तो मस्त लहान लेकरांना गिफ्ट देणार होते. आम्ही फोटो, हे बघा सँटा दिसतंय इथं, सगळे फोटोज काढत होते. नंबरच लागत नव्हता फोटो काढायला. तिला म्हटलं तू जा पटकन ते गेल्यानंतर माझ्या फ्रेंडला, आणि मग माझे फोटो काढ, मी तुझे काढते. सो असं करून आम्ही डील केली आणि सँटासोबत फोटोज पण काढले. आणि आतमधलं थोडंसं व्ह्यू बघून घ्या, हे चर्चच्या आतमधलं होतं. सो गर्दी नव्हती, कारण आताच मी सांगितलं की बाकीचे लोक, काही लोक रॅलीमध्ये गेले होते आणि एवढे होते, सो त्यामुळं खूप गर्दी नव्हती. आणि खूप सिम्पल डेकोरेशन होतं यावर्षी. आणि हे असं मस्त आम्ही फोटोज वगैरे काढले, थोड्या व्हिडिओज घेतले आणि नंतर बाहेर गेलो. आणि माहिती आहे का, काही लोक ना असे चर्चमध्ये नाही जायचं किंवा विहारात नाही जायचं, 14 एप्रिलला पुतळ्याजवळ जायचं नाही बाबासाहेबांच्या हार टाकायला, हे बऱ्याचशा लोकांची मेंटॅलिटी असते की ज्यांचा जो धर्म आहे ना त्यांनीच ते सेलिब्रेट करायचा. पण असं काही नसतं ना, असं सगळं सेलिब्रेट केलं ना आपल्या मनाला शांती भेटते आणि खूप छान वाटतं. सो आम्ही क्रिसमस सेलिब्रेट करायला माझी फ्रेंड आणि आम्ही लेकरं घेऊन असे बाहेर निघलो मस्त. सो चर्चमधून बाहेर निघाल्यानंतर लेकरांना खायचं होतं काहीतरी बाहेर खाऊ. सो लेकरांचं होतं आपण सॉफ्टी खाऊ, आणि थंडी खूप होती पण तरी सॉफ्टी खायची होती. सो चला मग आज तुम्हाला सॉफ्टी खायला घेऊन जात आहे यवतमाळमधील फेमस दुकान आणि बेकरी आहे मिठास. चला तर मग इथे I love Yavatmal असं होतं. बघा, इतकं छान वाटत होतं ना ते फोटोज आणि व्हिडिओज. ते क्रिसमसच्या निमित्ताने सजवलं होतं छान असं बाहेर. तसंही इथे गर्दीच असते आणि इथची टेस्ट एकदम ऑसम, भारी. चला दाखवते केक. इतके छान छान डेकोरेट केलेले केक होते ना. सगळ्यात महत्त्वाचं क्रिसमस स्पेशल केक होते इथे. आणि हे बघा, तुम्हाला हा ना ग्रीन कलरचा इतका छान, इतका भारी केक वाटत होतं ना, ते तुम्हाला दाखवते. हे बघा बोट आणि <laughs> मस्त वाटतंय ना. मला तर इथचे केक आणि टेस्ट पण छान आहे हा. म्हणजे दिसायलाच छान नाही, टेस्ट पण खूप छान आहे. सो इथून काहीतरी खरेदी करावं, मिठाई वगैरे, आणि थोडे टोस्ट घेते मी. आणि नंतर नाश्त्याला काय आम्हाला खायचं आहे ते ऑर्डर करायला. सो आम्ही नाश्त्याला घेतली आहे दहीपुरी, शेवपुरी काय म्हणते ते. आणि टेस्ट एकदम ऑसम होती दह्याची, सगळ्यात महत्त्वाची दह्याची. मी म्हटलं माझ्या फ्रेंडला, "फोडायचं कसं गं, खूप कडक आहे." तिला विचारत होती. सो ती म्हणे, "फोड अशी चम्मचनी." सो मी एक ना, मला राहत नव्हतं याची टेस्ट बघायला, मी पूर्ण सगळीच घेऊन घेतली. आणि बघा, हे असं आहे, किती छान वाटतं होतं आणि टेस्ट पण खूप छान आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करा. Thank.